राज्यातील रस्त्यांवरील खड्ड्यांमुळे गेल्या काही दिवसात तब्बल बारा जणांचा मृत्यू झालाय. या गंभीर बाबीवर मुंबई उच्च न्यायालयानं तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे आणि न्यायमूर्ती संदेश पाटील यांच्या खंडपीठानं महापालिकांना स्पष्ट शब्दात आदेश दिलाय. एका आठवड्यात सर्व खड्डे बुजवावे, तसंच कंत्राटदारांनी कामात ढिलाई केल्यास थेट कारवाई करावी. खंडपीठानं सुनावणी दरम्यान थेट सवाल केला, मुंबईत असे काही रस्ते आहेत जे वर्षानुवर्षे उत्तम अवस्थेत टिकून आहेत, मग काही मार्गांची दरवर्षी दुरावस्था का होते? यामागे नक्की कुणाचा फायदा आणि कोणाची जबाबदारी आहे? न्यायालयाने महापालिकेला सूचना दिल्या आहेत की रस्ते दुरुस्तीची गुणवत्ता तडजोड न करता करावी, प्रत्येक खड्ड्याची तक्रार त्वरित हाताळावी आणि सर्व नागरिकांना सुरक्षित प्रवासाचा हक्क मिळवून द्यावा. या सुनावणीमुळे पुन्हा एकदा रस्ते दुरुस्तीतील भ्रष्टाचार, कंत्राटदारांची जबाबदारी आणि महापालिकेचे कारभार या प्रश्नांकडे राज्यभराचं लक्ष वेधलंय.